उत्तमत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत याबद्दल त्यांचं सोलापूरकरांच्या वतीनं अभिनंदन करतो मध्यमध्ये म शहर उत्तरमधून मोठ्या प्रमाणात जे लीड मिळालं विजय देशमुखांनी घे दिलं तर त्यांचंही अभिनंदन करतो सोलापूरकरांनी मोठ्या प्रमाणात भाजपला मत दिले त्यांचा आभार मानतो सोलापूरमध्ये सोलापूरची जागा जे सातपुतेना देण्यात आली आहे मूळतः उमेदवारी देण्यामध्येच काही आमच्या शहराच्या अध्यक्ष जिल्हाध्यक्ष आणि श्रीकांत भारती यांच्या चुकीमुळं उमेदवार दिली गेली उमेदवार लादला गेला ही भावना शेवटच्या सोलापूरच्या शेवटच्या क्षणापर्यंत सोला लोकापर्यंत पोचली गेली आणि बाहेरच्या उमेदवाराला द्यायचं नाही माड्याला पण द्यायचं नाही सोलापूरलाही द्यायचं नाही अशी भावना सोलापूरकरमध्ये झाल्यामुळे आंबेडकर समाजाचा इथे या ठिकाणी उमेदवार राहिला असता तर आज जे समाजाचे दोन ते तीन लाख मतं जे आहेत तर त्या मताचा फायदा आज या निवडणुकीमध्ये नक्की झाला असता दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये शरद बनसोडे समाजाचे उमेदवार होते तर त्यांना वन टू वन शिंदे आणि ब बनसोडेमध्ये निवडणूक मत झालं त्यामध्ये समाज यट्टा मते पडले शरद बनसोडे निवडून आले होते आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे मतदान झालं त्यामध्ये स्वामी महाराज आणि प्रकाश आंबेडकर शिंदे यांच्यामध्ये तिरंगलढ झाली त्या समाजाची मते एक लाख सत्तर हजार मतं प्रकाश आंबेडकरांना देण्यात दिली गेली तीच स्थिती आज सोलापूरला दिसली असती जर करता मला माझ्यासारख्या का छोट्याशा कार्यकर्त्याला जर करता उमेदवारी दिली असती सोलापूरमध्ये आज हे चित्र वेगळे झाले असतं आज विजयाची हॅट्रिक लागली असती सगळीकडे जल्लोष झाला असता मात्र उमेदवार देण्यामध्ये मा दे श्रीकांत भारती किंवा कोण जे असतील त्यांनी चुकीचं धोरण अवलंबलं तर माझं असं म्हणणं मा आहे की शहरामध्ये दे, उमेदवारी दिल्यानंतर निदान शहराच्या अध्यक्ष जिल्हाध्यक्ष आणि संबंधित लोकांनी उमेदवारी निवडणूक यंत्रणा चांगली राबवायला पाहिजे होती आम्हाला कुठल्याही यंत्रणेमध्ये सामावून घेतलं नाही दलित कार्यकर्त्यांना घेतलं नाही आंबेडकरी समाजाच्या लोकांना घेतलं नाही कार्यकर्त्यांना घेतलं नाही तिसरी वर्ष जुन्या नव्याचे सांगड घातली नाही जुने अनेक लोकं ना कार्यकर्ते निवांत होते त्यांना दहा दहा वेळा त्यांच्याकडे गेलं की आम्ही अध्यक्ष काय करायचं आम्ही तुम्हाला निरोप देतो म्हणायचे सक्तवा या निरोप देतो त्या शेवटपर्यंत क्षणापर्यंत त्यांनी आम्हाला सांगितलंच नाही की तुम्ही आता काम ह्या कामाला लागा त्या कामाला लावा काँग्रेस सतत म्हणायचे की हे संविधान बदलणार बदलणार म्हणून लोकांच्या मनामध्ये ते भूत पेरलं गेलं तर आम्हाला इच्छा होती आम्ही ह्यावर काहीतरी खंडन करावं बोलावं वगैरे मात्र आम्हाला त्यांनी बोलू दिलं नाही आम्हाला त्यात सहभागी करू यंत्रणे सहभागी करू दिलं नाही त्याच्यामुळं आमचा सोलापूर शहराचा सोलापूरची जी जा येणारी जागा होती ते निवडणुकी निवडून आम्ही पराभूत झालो आज आम्हाला राम सातपोतेबद्दल किंवा यांच्याबद्दल कुणाबद्दल त्रि राग नाही किंवा जिल्हाध्यक्ष शहराध्यक्षाबद्दल आम्हाला राग नाही आहे श्रीकांत भारतीवर राग नाही आहे आमची एक खंत आहे सोलापूरची सीट जी जागा गेली विजयाची जी होणारी जागा आहे सोलापूरची बाले किल्ला जो मानत होतो आपण तर ती जागा गेल्याची आम्हाला खंत आहे